सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या नवीन एक व्हिडिओमध्ये. आज आपण चाललोय किल्ले पदरगडला, जो की अपरिचित किल्ला आहे आणि जास्त काही कोणी Trek करत नाही अशा ठिकाणी आपण चाललोय किल्ले पदरगडला. तर आज किल्ले पदरगडाची सफर करूयात. सकाळी पाच वाजता घरून निघलेलो आणि इथे पोहोचलोय साडेसात पर्यंत. खूप मोठी जर्नी क्रॉस केली आणि पोहोचलोय किल्ल्याच्या बेसला. तर बेसला इथून आपल्याला Trek चालू करायची. हीच Trek भीमाशंकरला जी पावसाळ्यामध्ये Trek करतात ना त्याच रूटमध्ये ही Trek येते. तर चला माझ्यासोबत तुम्हाला सर्वांनाही घेऊन आलो मी किल्ले पदरगडावरती. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत चला, कारण की तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट मला खूप प्रेरणादायी असतो आणि असेच नवनवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर चला माझ्यासोबत जाऊयात आज पदरगडाला. आज माझ्यासोबत पुन्हा एकदा आहे अनिकेत. अनिकेत आहे कॅमेऱ्याच्या पाठी. अनिकेत जरा इकडे. तर अनिकेत आहे माझ्यासोबत. आज आम्ही पुन्हा Trek करतोय पदरगडाची. तर ही खूप मोठी Trek असणार आहे जंगलामधून आणि खूप एक्सपिरियन्स बघूयात पुढे गेल्यानंतर कसा होतो तो. उन्हाळ्यातला दिवस आहे हा आणि बघू, त्याच्यामुळे लवकर Trek करायचे. तर चला जास्त काय बोलत नाही, तुम्हाला बोर नाही करत. तर चला भेटूयात Trek मध्ये. ते अशा पद्धतीने इथे येऊन पोहोचलो. खाली कन्फ्यूज करण्यासाठी खूप रस्ता आहे, कारण एक त्या साईडला जातो एक रस्ता, एक इकडे वरती येतो. खाली छोटे छोटे बोर्ड लिहिले आहेत भीमाशंकर जाण्यासाठी. तर तो बोर्ड पकडून सरळ वरती यायचं आणि वरती आल्यानंतर इथे भीमाशंकर अभयारण्य नंबर दोन, इथे गणपती घाट व भीमाशंकर पदरवाडी मार्ग. तर याच ठिकाणावरून भीमाशंकरला जाण्यासाठी Trek करतात पावसाळ्यामध्ये वगैरे श्रावणामध्ये. तर इकडनं आपल्याला जायचंय, कन्फ्यूज न होता याच ठिकाणावरून आपल्याला वरती जायचंय. सो असं बोर्ड लिहिलेले आहेत. कृपया करून जर अशा जंगलामध्ये वगैरे आले ना तर लाऊड साऊंड वगैरे काही वापरत जाऊ नका. आणि असे काहीसे निशाणसुद्धा लावलेले आहेत जे की आपल्याला दिसून येतात Trek करण्यासाठी. तर आम्ही पहिल्यांदा कन्फ्यूज झालेलो, आधी तिकडे जाऊन बघितलं तर काय नाही, नंतर वरती आलो या साईडला तर इकडनं आपल्याला दिसलं. तर असा वाट आहे वरती जायला. तर आपण डोंगराच्या या साईडला आहे, आपल्या डोंगराच्या पलीकडच्या साईडला जायचं आहे आपल्या पदरगडावरती. चल चला मंडळी, माझ्यासोबत तुम्हाला सर्वांना सफर सह्याद्रीची घेऊन येतोय. तर उन्हाळ्यातील सोनेरी सह्याद्री मी तुम्हाला दाखवतोय. आता मे महिन्याचे दिवस आहेत आणि खूप जास्त उकाडा वाढला आहे आणि गरम खूप जास्त होते. पण आता सकाळचे साडेसात पावणे आठ वाजले आणि जस्ट Trek ट्रॅक स्टार्ट केली आहे. तर चला बघूयात अजून पुढे काय काय घाटवाचाचे रस्ते आहेत ते सगळे Explore करूयात आपल्या या व्हिडिओमार्फत. भयान जंगलामध्ये किर्र आवाज येतोय जंगलांचा, तर भीती वाटते. आम्ही दोघंच जण आहे ट्रेकला आजही. तर बघूयात पुढचा एक्सपिरियन्स कसा होतोय. तर हाच रस्ता भीमाशंकरला जाऊन उतरतो, तर पावसाळ्यामध्ये ती Trek करूयात. तर इथे असे साईन बोर्ड लिहिलेत वरती आहे बघा, या इथं भीमाशंकर जाण्याचा मार्ग. तर याच मार्गावरून आपल्याला जायचं पुढे. आपण इथून पाठून चालत आल्यानंतर एक पंधरा वीस मिनिटाचा हा Trek केला, पण दमवणारा Trek आहे. तर या ठिकाणी पोहोचल्यानंतर आपल्याला हे गणपती बाप्पाचं मंदिर लागतं आणि हाच गणेश घाटाच्या इथूनच आपल्याला वरती Trek करायचा आहे या साईडने. तर चला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊयात आणि आपला पुढची ट्रेकला सुरुवात करूयात. तर चला, आणि खूप घामाघूम झालो आहे त्याच्यामुळं बेकार हालत बेकार झाली आहे. तर गणपती बाप्पा मोरया, तुमचा आशीर्वाद राहू द्या सदा पाठीशी. तर इथनं ही छोटीशी शिडी लावली आहे, तर इकडनं असं वरती जायचं आहे. हे बघा वरती कसा पॅच आहे, खतरनाक वाटतंय. शिड्या लावल्यात वरती जाण्यासाठी, पावसाळ्यात रिस्कच असेल असं वाटतंय, बट आता ठीक आहे. घामाघूम झाली आहे बॉडी. आणि आता पाण्याची बॉटल घ्यायची आमच्या लक्षातच नाही, एक दोन लिटरच पाणी आहे फक्त, तेवढ्यावरतीच ही पूर्ण Trek करायची. तर येत असाल कोणी ट्रेकला तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाणी सोबत ठेवा भरपूर. आणि असा काहीसा रस्ता आहे वरती जायला, झकास. तर मंडळी पाठून चालत आलो आहे इकडनं आणि पूर्ण घामाघूम झालो आहे. तर ह्या रस्त्याला इथे येऊन पोहोचलो. अशा काहीशा खुणा दिलेल्या आहेत वरती जाण्यासाठी, ॲरो केले ते बघून रस्ता चुकावा नाही म्हणून ते ॲरो केलेले आहेत. ज्यांनी कोणी केले त्यांना thank you so much. तर असा पूर्ण वीस पंचवीस मिनटाचा नॉनस्टॉप Trek कंप्लीट केला आहे आणि असा हा वरती जायला रस्ता आहे. फर्स्ट टाईम एवढा घाम आला आहे. तर चला आपल्याला ही Trek कंप्लीट करायची आहे, आपल्याला काय अर्धवट सोडायचं नाही. तर तुमच्यापर्यंत असेच अपरिचित gadkille पोचवण्याचा एक छोटासा ध्यास, छोटासा प्रयत्न. तर नक्की सबस्क्राईब करा, तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप मोलाचा आहे. इथे येऊन पोचलो तर इथे आपल्याला अभयारण्य, भीमाशंकर अभयारण्य आहे, त्याच्यामुळं पर पर्सन साठ रुपये चार्जेस आहेत. तर खालून वरती अर्धा तासाचा Trek केला, दमलो अक्षरशः, फर्स्ट टाईम एवढा घाम आलाय. तर इथे येऊन बसलो आणि इकडे पाठी आहे बघा, या साईडनेच आपल्याला वरती जायचं आहे भीमाशंकर अभयारण्य आणि तसाच आपला पदरगडाकडे. तर Padargad एक दोन तासाची Trek आहे इथून आणि त्याच्या पुढे जर भीमाशंकरला जायचं असेल तर अजून एक तास एक्स्ट्रा, तर आपल्यासाठी एक तास एक्स्ट्रा असेल, म्हणजे तीन चार तास तर लागतीलच. तर चला थोडा वेळ बसतो आणि पाणी वगैरे पितो आणि पुढची ट्रेकची सुरुवात करतो. तर माझ्या व्हिडिओजमार्फत तुम्हाला ही Trek पोचवतो तुमच्यापर्यंत. तर दमलो आहे फर्स्ट टाईम, अनिकेतसुद्धा दमला आहे. तर चला, अशा पद्धतीने आपण पाठून चालत आलो. साठ रुपये पर पर्सन चार्जेस घेतात या अभयारण्यामध्ये फिरण्यासाठी. शिव भीमाशंकर अभयारण्यामध्ये Bhimashankar ज्योतिर्लिंगाकडे जाण्यासाठी त्याच रूटवरती हा Padargad आहे आणि त्याच मार्गावरून त्याच घनदाट झाडीमधून आज आपण चाललोय किल्ले पदरगडावरती. तर खूप मस्त आहे, थ्रिल आहे, थोडा थोडा थ्रिल आहे, कारण की कोणच नाही, आम्ही दोघंच Trek करतोय. ते खाली सांगितलं की एक ग्रुप रात्रीच गेल्यावरती, पण आता ना असं चिर्र पक्ष्यांचा आवाज येतो ना, भीती वाटते थोडी थोडी, बट काय नाही, स्टील आपण महाराजांचे मावळे आहेत आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आहे मला. तर चला अशी सुंदर Trek करूयात आपण, तर काय नाही वाटत आहे. आणि ऊन पडायला सुरुवात झाली आणि वाजले सकाळचे नऊ वाजून पाच मिनटं झाले. फायनली Padargad आपल्याला दिसलाय आणि झाडांमध्ये लपलेला आहे ॲक्च्युली तो Padargad. हे बघा माझ्या पाठी इकडे इकडे आपल्याला पाठी Padargad दिसतो. तर चला ही सुंदर सफर तुम्हाला दाखवतो. या पदरगडाचा एवढा मोठा इतिहास नाही आहे की कुठे भेटत नाही, अनुभवत नाही, की वाचायला प्रयत्न केला, कुठे सापडायचा प्रयत्न केला, पण पदरगडाचा एवढा इतिहास नाही आहे. आणि हाच किल्ला जो की टेहाळणी बुरुज म्हणून संबोधला जातो आणि असं वाटतं की त्या किल्ल्याकडे बघून हा टेहाळणी बुरुज असावा, कारण घाटवाटामध्ये लक्ष ठेवण्यासाठी असे सुंदर छोटे छोटे गडदुर्ग बांधले जायचे. त्याच पद्धतीने हाही एक दुर्ग असावा हा घाटवाटामधला. जसं की आपण चंदेरी, मलंगगड, सांगशी किल्ला, कर्नाळा किल्ला, पेबचा किल्ला असे घाटवाटांवरती लक्ष ठेवण्यासाठी बनवलेले गडदुर्ग, आपल्या गोरखगड, कोकण आणि कोकण आणि प्रांत जोडणारा आपला प्रसन्नगड, नाणेघाट या मार्गांवरती लक्ष ठेवण्यासाठी असे छोटे छोटे गडदुर्ग उभारले जायचे. ते पाठून चालत आल्यानंतर आपल्याला आत्ताच येईन मगच येईन आत्ताच येईन असा करत करत एक अडीच तासाचा Trek केला, इथपर्यंत येऊन पोचलो. आणि हा जो पॅच आहे इथनं आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी मार्ग आहे. हा सरळ आहे ना, इकडनं सरळ जातो भीमाशंकरला आणि इथे पदरगडचा एक फलक लावलाय आणि त्याच साईडने इकडं आपल्याला इथे एक विहीर दिसती. विहिरीच्या इथूनच आपल्याला वरती जायचंय किल्ले पदरगडाकडे. बघा किती सुंदर असं अशक्य सुंदर असा सह्याद्री आहे हा. आणि उन्हाळ्यामध्ये ही झाडाला पालवी बघू शकता, हिरवी पालवी फुटले, कारण आता रिसेंटलीच मे महिन्यामध्ये पाऊस झालाय, त्याच्यामुळे पालवी फुटली झाडांना, खूप छान वाटते. आणि आता ह्याच डेन्समधून आपल्याला वरती जायचंय, तर इथे किल्ले पदरगडाचा एक सूचना फलक लिहिला आहे. कृपया करून ह्या सूचनांचे पालन करा आणि आपण किल्ल्यांची, gadkillenची, गडदुर्गांची आणि अभयारण्याची स्वच्छता ठेवायला मदत करा. आणि कृपया करून प्लीज एक नम्र विनंती आहे की अशा पौराणिक ठिकाणी तुम्ही कचरा करू नका. खूप जास्त प्लॅस्टिक दिसलंय मला वरती येताना. I hope पर्यटकांना एकच विनंती राहील की आपण असे प्लॅस्टिक वगैरे घेऊन आल्यानंतर आपण खावल्यानंतर त्याचा जो कचरा होता ना तो आपल्या बॅगेत भरून पुन्हा खाली घेऊन जात जावा. मी सगळ्यांना एक नम्र विनंती करतोय. आता ह्या विहिरीजवळ, बट इथे कन्फ्यूज आहे आम्ही खूप जास्त, उजव्या बाजूला जायचं की डाव्या बाजूला. आता तर उजव्या बाजूने जातोय वरती, तर इकडनं जायला रस्ता दिसत नाही, सगळी अशी दरी टाईप आहे. बट बघू असा Trek करू, हार्ड वाटतंय बघा. चायला इथं डेंजर आहे हे बघा, इकडं असं वरती जायचं रस्ता दिसत नाही ॲक्च्युली. आता अंदाज लावत जायचं आहे वरती, बट I hope तो अंदाज खरा होईल, कारण इथून जेवढे ज्या ज्या ज्यांनी Trek केलेत ना त्यांना प्रॉपर रस्ताच नाही भेटला. आम्ही व्हिडिओ बघितली मी, बट त्यांना रस्ता प्रॉपर नाही, सगळे चुकलेत. अनिकेत आता रस्ता बघतोय, तर बघू इकडनं. चला इथनंच जायचंय हे अशा जंगलामधून. बापरे बाप, लई खतरनाक दिसते. जर चुकलो ना कामच होणार आहे. पच्चीस कन्फ्यूज आहे सगळीकडं.
सांभाळून येऊ मोठ्याले काटे बरं.
हां लागला. कन्फ्यूज आहे खूप जास्त, नक्की कुठून जायचे, रस्ता चुकलोय आम्ही आता. तर काय नाही, वाट पण नाही दिसत आहे, कारण की झाडांची पानझडी झाल्यामुळं ना पूर्ण पाला पडलेला आहे खाली, आणि ज्या रस्त्याच्या वाटा आहेत ना त्या बुजल्यात, आणि आम्ही कन्फ्यूजमध्ये नक्की जायचं आहे कोणत्या साईडला आम्हाला. हे पूर्ण डेन्स आहे. हे बघ पाठी, चुकलोय. फर्स्ट टाइम असं झालंय का जिथे रस्ता नाही भेटत आहे. तर ना धड इकडे जायला रस्ता आहे ना धड तिकडे जायला रस्ता आहे, आणि वरती तर असा डोंगर आहे पूर्ण. कुठं? हा तिथून नाही रस्ता सोन्या.
आलो इथपर्यंत मार्ग काढत काढत स्वतःचा रस्ता आम्ही स्वतः तयार केलाय. तर इथे येऊन पोचलो. आणि हे बघा इथे एक जे कोणी Trek करतात ना त्यांनी असा सिम्बॉल लावून ठेवलाय, त्याच्यामुळे Trek करणं अगदी सोपं होऊन जातं. बट एवढे डेंजर आणि भयान जंगलामधून आलोय ना, अक्षरशः <laughs> सांगू शकत नाही. त्यात हा ओरडला, धडकी बसली मनामध्ये <laughs> काय झालंय. तर अनिकेत, कसं वाटलं तुला हा जंगलातला सुखद सह्याद्रीचा सफर?
मस्त होता.
मस्त होता, मस्तच होता. आणि पण भीती पण तेवढी वाटलेली. हे बघा घामाच्या धारा चालू आहेत आणि आता वाजत आलेले साडे नऊ.
उन्हाळ्यात झाडांना पानगळती झाल्यामुळे पाऊलवाट पुसट झाली.
हां, उन्हाळ्यात पाऊलवाट पुस म्हणजे पाऊलवाटच नाही. हे बघा पूर्ण झाडाची पालवी पडलेली. मी प्रत्येक आता उन्हाळ्याच्या ट्रेकमध्ये सांगत असतो, पानझडी झाल्यामुळे. आणि त्यात काय झालंय माहिती आहे का, पाऊस आलेला मध्ये वावधन वगैरे झालंय, त्याच्यामुळे झाडाची पूर्ण पानं खाली पडलेली आहेत आणि पूर्ण रस्ता बुजून गेलेला आहे. पण रस्ता आम्ही काढलाय. मी जर एकटा असतो तर मी रिटर्न फिरून गेलो असतो असं मला तरी वाटतंय, पण अनिकेत सोबत होता त्याच्यामुळं काय नाही, Trek सोपा झाला होतोय. तर चला, लय मस्त आहे. आपण इकडनं एक पाऊल वाट आहे, इकडनं प्रॉपर रस्ता आहे असं वाटतंय. हे बघा हा रस्ता आणि इथे किल्ले पदरगडकडे जाण्यासाठी पाट्या आहेत. हे बघा इथनं जायचं वरती. नशीब इथे साईनबोर्ड दिसलाय आणि आपण आलोय या साईडने इकडनं पलीकडून. आणि मला वाटतं इकडनं रस्ता आहे, कारण इकडं बघ पाऊल खुणा दिसतात, पाऊलवाट दिसते बघ, असं लावलंय ना, पाऊलवाट दिसते. आणि इथे सुद्धा ह्या साईडने बघा, मला वाटतं आम्ही चुकीच्या रस्त्याने आलोय. इथून प्रॉपर आहे रे, हे बघ, हे बघ इथून प्रॉपर आहेत, इथून जंगल झाडे बिडे काय नाही आहे ना. तसं इकडनं असं वरती जायला इकडनं रस्ता आहे. हे फळ कोणतं आहे नक्की सांगा. हे वेलीला आलंय पूर्ण. हे बघा ह्या वेलीला पूर्ण आहे या साईडला. कोणाला नाव माहिती असेल तर नक्की सांगा. बघा इथे पूर्ण आहेत, काय आहेत हे नाही समजलं मला ॲक्च्युली. कसली फळं आहेत हे, खातात का काय, विषारी पण असू शकतात, पण हे मला नाही माहिती काय नाव आहे. आणि असा हा डेन्स फॉरेस्ट आहे, बाबा बाबा खतरनाक आहे. आणि इथे पदरगडाच्या पूर्ण पाट्या आहेत. आम्ही इकडनं यायचं, इकडनं यायचं तर इकडनं आलो, रस्ता चुकलेला ॲक्च्युली. गळीतून जायचं वरती, पूर्ण अशी गळ आहे. पावसाळ्यात इथं पाण्याचे धबधबे असतील बहुतेक. चला जंगलाचा टप्पा क्रॉस केला आणि इथे पोचलोय. आता पाय भरायला लागले पुन्हा मांडे, दम लागायला लागले, पाणी पिलो ना त्यामुळे अजूनच जास्त. खाली बघा फॉरेस्ट कसं दिसतंय आणि हा वरती चढतोय या गडीमधून. इथं आल्यावर एक आठवलं, परबागडला मी Trek केलेली, सोलो Trek, तेव्हा या अशा गळीतून वरती गेलेलो आणि रस्ता ॲक्च्युअली दुसरीकडून होता.
थ्रिल आहे ना, अजून थ्रिल बाकी है, अभी तो थ्रिल बाकी है मेरे दोस्त, और जाना है अपने को ऊपर. अरे बाप रे, काम पच्चीस या गळीच्या पोर्शनमधून. आणि हाच तो थरारकवाला चिमणी क्लाइंब. वरती जायला सपोर्टच नाही काय ॲक्च्युली. हे बघा इथे तर एक छोटासा रोप आणलाय, जर तो कुठे लावायला भेटला तर लावूया. आणि इकडनंच वरती जायचंय. चला, अनिकेत चाललाय पुढे, अनिकेत पुढे जाणार आहे. इथूनच वरती आहे का रे रस्ता भेटतोय? आहे ना रस्ता? लय खतरनाक आहे हे बघ. इथून वरती चढायचंय. वरती असे दगड आलेत, जर एक दगड एखादा पडला ना काम पच्चीस.
विहिरीचा नाही रे, मोबाईल धर बॅगीत.
हे बघा इकडनं दाखवतो तुम्हाला, हे बघ.
चैनी नाही आधी.
असं आहे हा सीन. डेंजर काम झालंय. शूज काढतो काय?
हम्म.
Try your best. आहे का काही रेषे वगैरे पकडायला? माझ्याकडे छोटी आहे ती बांधायला लागेल.
पहिले
नाही ना, वरती गेल्याशिवाय नाही ना जाणार कोणाला तरी.
हां
एखाद्याला वर जावं लागेल.
थांब.
खतरनाक. या एका गलीमध्ये एकच जण बसू शकतो इथं, एवढा डेंजर आहे.
जरा आहे ना, डोकं लावून चढायला लागणार.
आणि खाली असा. चला आता हे दोन मित्र भेटलेत आपल्याच गावाकडचे, ते भीमाशंकरवरून आलेत, ते नॉनस्टॉप आलेत आणि आपण थांबत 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 आलोय खांडसवरून. हा बघा हा क्लाइंब खतरनाक आहे आणि रिस्की आहे. बघा वरती चढतोय.
इकडं पाहिजे इथं इथं
नाही ना.
हे दोन मित्र भेटलेत त्याच्यामुळं खूप सपोर्ट झालाय. आता एकमेकांच्या साथीने वरती चढायचंय. डेंजर पॅच आहे हो. सगळ्यात लास्ट माझा नंबर आहे, चिमणी क्लाइंब.
चिमणी क्लाइंब.
Sir, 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 sir.
जा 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 जा.
खतरनाक आहे. चढला चढला, okay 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 done, get it. चढायचंय. बापा बापा बापा, तो हात द्यायला उभा राहिला.
तिकडून नको पाहिजे रे.
काठी देऊ काय वरती?
दुरी आहे का नाही? दुरीने वर होईल पण.
त्या याच्यामध्ये होती पण ती
द्या हात द्या, हात द्या.
सपोर्ट करतायत.
थांब थांब.
खतरनाक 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 वाला आहे.
ग्रीप कसं होतं?
देत नाही, थांबा थांबा. इथं जरा, इथं, तिथं नाही, इथं का, इथं इथं हा.
इथं.
फायनली वरती गेला.
तिथं नाही धरायचं इथं.
हा चिमणी क्लाइंब केला, बघितलंच तुम्ही व्हिडिओमध्ये. एकटा असतो तर शपथ नसता केला, आम्ही दोघं असतो तरी पण नसतो आलो वरती. लई हे करायला लागलं असतं स्ट्रगल. ते दोघे मित्र भेटलेत, आपल्या इकडचेच आहेत, गावाकडचे. तर असं इथनं हा पोर्शन आहे, इकडनं वरती चढायचं आहे. चल, इथे एक गुफा आहे, गुफेत येऊ, थोडा वेळ आराम करू. बघा इथे एक छोटीशी गुफा आहे या साईडला, आणि तिथे प्रशस्त अशी मोठी गुहा आहे. त्या ठिकाणी चार दहा पंधरा लोक आरामात थांबू शकतात स्टेसाठी. आणि खाली भीमाशंकर अभयारण्य किल्ले, पदरगडाची गुहा हे आहेत, हे बघा हे. आणि नंतर हा क्लाइंब करायचा आहे वरती जाण्यासाठी. पायऱ्या आहेत, अर्ध्या तोडल्यात, अर्ध्या आहेत. चढाई आहे वरती जायला. लई डेंजर आहे बाबा.
इथनं येतो दादा.
हां,
हे बघ.
तर या पायऱ्या बाकी किल्ल्यांप्रमाणे याही पायऱ्या इंग्रजांनी फोडलेल्या आहेत. इंग्रजांनी कोणता किल्ला जिंकल्यानंतर त्याच्यावर कोणी परत जिंकू नये म्हणून अशा पायऱ्या फोडलेल्या आहेत. हायला कुठे गेले? परत वरती जायला आहे बघा, इथून वरती आहे आणि इथं सरळ खाली अशी आहे. चल अनिकेत, चला इथून वरती जायचं. परत अशा आहेत पायऱ्या श्रीमलंगड. आता फायनली आपण टॉपवरती येऊन पोचू. बघा फायनली आपण इथे टॉपवरती पोचलोय. ऑसम. आणि खालचा असा भन्नाट नजारा आपल्याला बघायला भेटतो. आपल्याला इथे पाण्याचं टाकं लागतं, पण ते सध्या कोरडी आहेत. तीन आहेत, एक दोन तीन. असे छान छान व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर भीमाशंकर इथून असं बघा, असा रस्ता आहे भीमाशंकर जायला. इकडनं खाली उतरायचं, परत त्या कोपऱ्यावरून चालत जायचं पुढे, तिथं पदरवाडी आहे, त्या वाडीच्या पलीकडच्या साईडनी रस्ता आहे भीमाशंकरला जाण्यासाठी. एक पाच सहा किलोमीटर आहे. ते दोन मित्र आहेत ना तिकडनं आले. आणि इथे बघा ह्याच्या साईडला एक पाण्याचं टाकं आहे ह्या इथे.
पाण्याचं टाक आहे. कातळमध्ये जाऊन बघू इथे काय आहे ॲक्च्युअल तिथे. चला जाऊन बघूच. हा हा हा, अप्रतिम. तिथे एक गुहा आहे, गुफा आहे जी की आपल्याला खालूनही दिसते. आणि असा कातळ अभेद्य कडा किल्ले पदरगडाचा. किल्ले Padargad हा किल्ला साईडच्या रस्त्यांवरती घाटवाटांवरती लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बनवला जायचा. आणि आपण इथे आल्यानंतर एक पुन्हा एक प्रशस्त गुहा आपल्याला लागते. इथे एक आहे, इथे पण चार पाच जण आरामात राहू शकतात. जास्तच कृपया करून असं आल्यानंतर गाड्यावरती अशी घाण करू नका, कारण आपल्या आईवडिलांनी नाही बांधलेत हे gadkille. ज्यांनी नाही बांधले, ज्यांनी बांधलेत त्यांनी आपलं नाव नाही टाकलं तर आपण का नाव टाकतोय? अशी नॉनसेन्स पीपल, असं करू नका. अशा पद्धतीने इथे पोहोचलो या गुहेमध्ये. अशी ही पूर्ण अशी गुफा आहे इथे बनवली. इथे एक दहा तरी लोक बसू शकतात आरामाला आल्यानंतर इथे. आणि कृपया करून कोणत्याही गड किल्ल्यांवरती, कोणत्याही पौराणिक वास्तूवरती गेल्यावरती अशी कृपया करून घाण करत जाऊ नका, असे नावे वगैरे कोरत जाऊ नका, हेच नम्र विनंती. आणि गडावरती आल्यावरती प्लास्टिक काय असेल, आपण काही जेवणाचे वस्तू घेऊन येत असेल प्लास्टिकमध्ये तर जेवा, आणि ज्या काही कचरा होत असेल ना तो आपल्या बॅगमध्ये घालून परत घेऊन जावा, कारण आपलं ते जाता जाता त्याची विल्हेवाट लावा.
लय
आणि खाली असा अथांग तुम्हाला दिसतोय ना, हे डेन्स फॉरेस्ट आहे भीमाशंकर अभयारण्याचं. हे बघा इकडे या साईडला इकडे, आणि इथे बघा हे अभयारण्य, इकडे अभयारण्य, आणि त्या तिकडे पलीकडे इकडनं जायला भीमाशंकरला रस्ता आहे.
शिवम दुबे तरी कुठे खेळलाय? पंधरा बॉल सात रन खेळलाय. डागात गेलाय काय?
तर असा सुंदर रस्ता आहे, सुंदर व्हॅली आहे, लय भारी वाटते.
कमीत कमी पंधरा बॉल पंधरा बॉल तीस जरी केले असते तर तेवढ्या रन कव्हर झाले असते.
तर अनिकेत बोलतोय त्या मित्रांबरोबर.
या या. सोडा आपण पाय.
हा.
धरला का मित्र?
हा, धरला धरला. घाबरू नका फक्त, तो पण पाय द्या इकडे. घाबरू नाही, नाही पडणार नाही, मी धरलंय.
पकडा.
हा, हळूहळू या.
सोडा, हे गुडघा सोडा.
इकडं तिकडं जरा, तिकडं सारखं वरती वरतीला साईड कर. हा.
ओके.
तर मंडळी आपली पदरगडाची छान सुंदर अशी Trek आणि तेवढीच ॲडव्हेंचर अशी Trek आपली कंप्लीट झाले. जंगलामध्ये भटकलेलो, चार पाच व्हिडिओज यूट्यूबवरून बघितल्या, त्या विहिरीच्या इथून जाण्यासाठी रस्ता दाखवलेला, तिकडनंच गेलो त्याच रस्त्याने, पण तो रस्ता भटकलो आम्ही आतमध्ये जाऊन. आम्ही एक तास कंप्लीट जंगलामध्ये फिरत होतो, पण त्या विहिरीच्या इथून न जाता त्याच्या थोडं पुढे जा, भीमाशंकरकडे जाताना रस्ता आहे, त्या रस्त्याने पुढे जा, थोडं एक पाच दहा पाच प- पावलं पुढे गेल्यानंतर एक रायगड लिहिलंय आणि रायगडच्या साईडनीच तुम्हाला उजव्या हाताला वरती सरळ पदरगडाकडे जायला इझी रस्ता आहे, तर त्या इझी रस्त्याने तुम्ही जाऊ शकता. तर ही इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. I hope ही तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे. बेल आयकन आहे ती प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. चला मंडळी, रजा घेतो तुमची, भेटूयात अशा सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या सगळे.